ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थंड हवेच्या पन्हाळगडाला उष्णतेच्या झळा, उन्हाचा कडाका वाढल्याने पन्हाळगड पर्यटन क्षेत्र ओस. रखरखत्या उष्णतेच्या झळांनी थंड हवेचं ठिकाण पन्हाळगड पर्यटन क्षेत्र ओस पडलेलं दिसून येत आहे. उद्याने भकास झाली आहेत. थंड हवेचं ठिकाण पन्हाळगड पर्यटन क्षेत्रात उन्हाळ्यात हौशी पर्यटकांची मोठी गर्दी असते, पण यंदा उन्हाचा कडाका आणि उष्णतेच्या झळांनी गडावर शांतता आहे.
यंदा उन्हाचा कडाका अधिक असल्यामुळे पन्हाळगडावर देखील उष्णतेचा पारा वाढला आहे. याचा परिणाम पन्हाळगड पर्यटन क्षेत्रात उन्हाळ्यात हौशी पर्यटकांनी पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. चार दरवाजा, तीन दरवाजा, अंबरखाना, सज्जा कोटीसह ऐतिहासिक वास्तूंवर पर्यटकांची संख्या घटली आहे. येथील शिवतीर्थ उद्यान, नेहरू उद्यान, तबक उद्यान देखील ओस पडली आहेत. याचा फटका येथील व्यावसायिकांना बसत आहे. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.